नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत बीटरूट पावडर. यासाठी मी अंदाजे अर्धा किलो बीट घेतलेलं आहे. आता बीट आपल्याला छान सोलून घ्यायचं आहे आणि सोलून झाल्यानंतर त्यांना सगळे पण छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता मी सगळे बीट हे सोलून घेत आहे. त्याचं वरचं पण छान कापून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम लाल असं बीट आहे छान. आता मी हे चांगले धुवून घेतलेले आहे बीट सगळे आणि आता हे आपल्याला याच्यावर छान किसून घ्यायचं आहे किसणीनी. तर तुम्ही बघू शकता आता आपलं हे बीटरूट छान किसून झालेलं आहे. तर संपूर्ण जे होते चारही बीट ते आता मी सगळे अख्खे सगळे किसून घेणार आहे. तर आता बघू शकता आपले बीट हे चारही चांगले किसून झालेले आहे आणि आता हे आता आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचं आहे आणि याची छान मिक्सरवर बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ती एका डब्यामध्ये तुम्ही छान स्टोअर करून घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा आपल्याला हे सरबत तयार करता येते. तर आता मी तुम्हाला सरबत करून दाखवते याचं. तर बघू शकता मी एक ग्लास घेतला याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये मी बीटरूटचं ते तयार केलेलं पावडर होतं ते आता टाकून घेत आहे. तर आता मी एक चम्मच याच्यामध्ये बीटरूटचं पावडर घेणार आहे. बीटरूटचं पावडर तुम्ही छान मिक्सरवर लावल्यानंतर चांगलं चाळून घ्या बारीक चाळणीने. तर आता याच्यामध्ये मी एक चम्मच हे बीटरूट पावडर घालत आहे. आता हे घातलं की याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास छान थंड पाणी घालून घ्यायचं आहे माठातलं. तुम्हाला हवं असेल तुम्ही फ्रीजमधलं पाणी घालू शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चाट मसाला घालून घेणार आहे. चाट मसाला घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचं आहे. काळं मीठ घालून घेतल्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक नंबर असं आपलं हे मस्त रेड कलर आलेला आहे. ज्या लोकांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यासाठी हे बीटरूट ज्यूस एक नंबर असं आहे. छान. आपण काही लोक म्हणजे कंटाळा करतात बीट खायला, तर या पद्धतीने तुम्ही छान पावडर तयार करून मस्त क पिऊ शकता सरबत करून. तर याच्यामध्ये मी हे बर्फाचे तुकडे टाकलेले आहे. तर आपलं बीटरूटचं सरबत आता तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. चला मग भेटूया. Bye bye.